जय भीम. मी आनंदराज आंबेडकर, अमरावतीमधल्या रिपब्लिकन सेना, वंचित बहुजन आघाडी, MIM, OBC Bahujan party आणि सर्वच समस्त जे जे आंबेडकर चळवळीसाठी काम करतात त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर जे जे कार्यकर्ते बूथवरती काम करणार आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की बूथवरती काम करत असताना अत्यंत चोख पद्धतीने काम करा. त्याचबरोबर आपल्या मतदारांना सकाळी 7 वाजताच लाईन लावायला सांगून लोकांना, जे आपले मतदार आहेत त्यांना त्या बूथपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त आपलं मतदान होईल. आणि आज आपला विजय हा दृष्टीपथात आला आहे, त्यामुळं लोक अनेक अफवा, अंधश्रद्धा पसरवत आहेत, त्या सर्वांकडे लक्ष न देता आपण प्रामाणिकपणे काम करा. आंबेडकरी चळवळीचा विजय होणार हे आता सुनिश्चित झाले. धन्यवाद. जय भीम.